काँग्रेस पक्षानं कराड नगरपालिका आपल्या चिन्हावर लढायचा निर्णय घेतलेला आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्यात काही आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभा आहे. त्याचा सर्वांनी मी प्रचार केलेला आहे. काही नेते, बाहेरचे नेते आले होते प्रचाराला, आजही काही नेते येणार आहेत आणि त्यामुळे ताकदीने आम्ही प्रचार केलेला आहे. आमची परिस्थिती काही फार चांगली नव्हती, पण आता प्रचारानंतर खूप चांगली चौरंगी लढतीमध्ये चांगली परिस्थिती झालेली आहे. आणि मला कराड नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निश्चित निवडून येईल याची खात्री आहे. आणि ही निवडणूक आम्ही फक्त काँग्रेस पक्षाचं चिन्ह हे जिवंत राहावं, कराड शहरात जावं या उद्देशाने केलेली आहे. कारण आपण जर गेल्या 15 एक वर्षाचा इतिहास पाहिला असेल तर माझ्या स्वतःच्या निवडणूक सोडली तर इतर कुठल्याही निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचं चिन्ह तिथं नसते कधी. आणि त्यामुळं म्हणजे लोकसभेला नसते, म्युन्सिपाल्टीला नसते. आणि त्यामुळे यावेळेला म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचं चिन्ह जावं आणि तिथून काँग्रेस पक्षाला उभारी मिळण्याकरता त्याची सुरुवात व्हावी हाचा उद्देश आहे.